नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. सर्व शेतकरी मित्रांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज 20 ऑक्टोंबर. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज आणि उद्याचा हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच इतरत्र स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तरच पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता नाही. तसेच उद्या बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, जालना या जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील, परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल, विखुरलेल्या स्वरूपात एक दुसऱ्या ठिकाणी राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.